नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात NB YTV news, एक पाऊल प्रसिद्धीकडे. अंबड येथील श्री गुरुकृपा गॅस एजन्सीच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की गॅस कनेक्शन धारकांनी त्वरित आपली KYC करून घ्यावी, अन्यथा आपले गॅस कनेक्शन बंद होऊ शकते. पेट्रोलियम कंपन्यांनी गॅसधारक ग्राहकांना आपल्या कनेक्शनची KYC करणे बंधनकारक केले असून KYC न केल्यास संबंधित ग्राहकाचे गॅस कनेक्शन बंद होणार, तसेच अनुदानही येणार नसल्यामुळे अंबड व घनसावंगी तालुक्यातील गॅस कनेक्शन धारकांनी त्वरित आपली KYC करावी, असे आवाहन अंबड येथील श्री गुरुकृपा गॅस एजन्सीच्या वतीने करण्यात आले आहे. यापूर्वी पेट्रोलियम कंपन्यामध्ये काही विशेष बंधन नसल्याने सहजपणे कनेक्शन धारकांना गॅस नियमानुसार उपलब्ध होत होता. परंतु आता पेट्रोलियम कंपन्यांनी KYC करण्यासाठी कडक निर्बंध आणल्याने KYC शिवाय ग्राहकांना गॅस देण्यास अडचण येत आहे. त्यामुळे एकाच पत्त्यावर असणारे तसेच एकाच नावावर वेगवेगळ्या कंपन्यांचे कनेक्शन असणारे रद्द करण्याचा निर्णय पेट्रोलियम कंपनींनी घेतला आहे. तसेच KYC न केल्यास गॅसचे अनुदानही बंद होईल. विशेष करून उज्ज्वला योजनेचे अनुदान तर मिळणारच नाही. त्यामुळे अंबड व घनसावंगी तालुक्यातील गॅसधारकांनी त्वरित आपली KYC करून घ्यावी. यासाठी आपल्या एजन्सीवर जाऊन ही KYC करून घ्यावी लागणार आहे. त्यासाठी आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, गॅस जोडणी ग्राहकांचे पुस्तक तसेच ग्राहकांना फेस रीडिंग किंवा थंब हे पर्याय उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे अंबड घनसावंगी तालुक्यातील गॅसधारकांनी आपली KYC त्वरित करून घ्यावी, असे आवाहन अंबड येथील श्री गुरुकृपा गॅस एजन्सीच्या वतीने करण्यात आले आहे. तरी सर्व ग्राहकांना विनंती आहे की ज्यांचे KYC राहिले असेल त्यांनी गॅस KYC करून घेणे, अन्यथा तुमचे कनेक्शन बंद होऊ शकते.